नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपले स्वागत आहे. तर आज जी माहिती बघणार आहोत तर ती चंदन या वनस्पतीविषयी माहिती बघणार आहोत. तर इथं काका आहेत, यांच्या शेतात यांनी चंदनाची झाडं लावलेली आहेत आणि बाजूला हे तुतीची झाडं आहेत. तर याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर काकाला आज आपण प्रश्न विचारला आहोत की थोडंसं आपण चंदनाच्या झाडाविषयी माहिती सांगा थोडंसं. हे किती वर्षाचं झाड आहे साधारण काय?
आता हे याला 3 वर्ष मागं पडले त्या झाडाला.
3 वर्ष झाले.
हां, म्हणजे आता चौथं वर्षे सुरुवात होणार याला.
बरं, हे चंदनाचे झाड आहेत आणि हे झाड आहे, हे झाड कशासाठी, याचा उपयोग याला काय होत आहे?
हां, आता हे जे चंदनाचे झाडं लावले आहेत आम्ही, या चंदन कसं आहे, परजीविक आहे आणि परजीविका असून नाही का हे दुसऱ्याचं अन्न घेऊन जगणार आहे. त्यासाठी मग असं एक बुवा आपण रेशीम तर तू तिथे घ्यायच लागलो.
हां.
थोडासा विचार करला जर आपण याच्यामध्ये जर डबल माल घेऊ शकलो तर एक चंदनाची माझ्या डोक्यामध्ये एक कल्पना आली. तर आपण चंदन जर याच्यामध्ये समजा वापरू शकलो तर होष्टही मिळेल, चंदनही वाढल्या जाईल आणि आपल्याला नाही का आता लोकांनी जे शेत्या चंदनाच्या लावल्या आहेत तर ते जमीन पडीत ठेवून लावलेले आहेत. कोण काही नाना तसं नाही केलं. मी काय केलं की बुवा आपल्याला उत्पन्नाला उत्पन्न भेटावं आणि चंदनाला चंदन वाढावं, तर मला दोन्ही चांगलं वाटायला. चंदनही बी आता हे दिसायला तुम्हाला चंदनही चांगलं ग्रोथ आहे, वाढायला चंदन, आणि या झाडाचं सुद्धा मला उत्पन्न चांगलं भेट.
हे झाड किती वर्षाचं झाड आहे बरं साधारण?
हे झाड आता चौथ्या वर्षामध्ये जाते.
चौथं वर्ष.
चौथ्या वर्षामध्ये जाते हे झाड.
पांढरं चंदन आणि जे तांबडं चंदन असतात त्यापैकी हे कोणतं चंदनाचे जात आहे?
हां हां, आता हे सफेद चंदन, याला पांढरं चंदन म्हणतात, पांढरं.
पांढरं चंदन.
हां, पांढरं चंदन म्हणतात.
याची जे पानं आहेत हे साधारण लिंबाच्या म्हणजे झाडं जसं पानं असतात त्या प्रकारचे याचे पानं आहेत.
हां, हो, त्या प्रकारचे. हो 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 हो, त्या प्रकारचे झाड आहे.
बरं, याची तोड किती वर्षांना होईल साधारण?
आता आपल्याला काय तेवढा अनुभव नाही, पण आता 12 वर्षाची सांगितलेली आहे. 12 वर्ष तोडीला येते, ग्रोथ भरते, 12 वर्षापासून तोडायला सुरुवात होते. मग 12 वर्षाच्या नंतर तुम्हाला ज्या वेळेला तोडाय त्या वेळेला तोडा असं म्हणून म्हणे आहे समजा. हां,
बरं, याचे तुम्हाला काय उपयोग सांगितलेला आहे काय?
आता याच्यात सांगितलं का बा याच्यामध्ये गाभा निघते, त्या गाभ्याचा वेगळा भाव मिळते आणि पुन्हा जे मटेरियल असते ना त्या त्या मटेरियलचा सुद्धा भाव नाही का वेगळा वेगळा भेटते, असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
म्हणजे याच्यापासून तेल, पावडर, उदबत्ती.
हां, तेल पावडर म्हणजे सुवासिक जे वस्तू बनणारे आहेत ते पूर्ण सुवासिक बनतात असं सांगितलेलं आहे.
हां हां. अच्छा.
असं विश्वास ठेवून समजा आपण हे लावलेलं आहे.
तर याच्यापासून तेल, पावडर आणि जे सुवासिक वस्तू, अत्तर.
हां, तेल पावडर, पुन्हा आता याला जे येणारे बी आहे, बी, या बियाची सुद्धा किंमत होऊ शकल 300 रुपये, 250 रुपये किलो याचे बी सुद्धा विकले जाय.
हां हां. आता इथं काय काय झाडाला बी आलेले आहेत?
हां, बी आलेलं आहे ना, गेल्या वर्षीपासून याला बी यायला लागली तर.
बरं. हां.
हां,
तर इथं बघू शकतो आपण काही हिरवे बी आहेत आणि काही काळ्या प्रकारचे बी बघू शकतो बघा आपण. तर याला याच वर्षीपासून बी लागायला चालू झालेली आहे आता.
आणि या बियापासून सुद्धा चंदनाच्या झाडाची नवीन निर्मिती होते. हे जर बी खाली पडलं आणि जमीन तर त्याला पाणी वगैरे व्यवस्थित भेटलं तर याच्यातसुद्धा झाडाच्या खाली काही काही ठिकाणी हे चंदनाचे नवीन झाडं उगवलेले दिसून येतात आपल्याला.
हो, उगवले आहेत, उगवले आहेत. हो हो.
जे चंदनाचं झाड असतं तर हे लावताना याला सपोर्टिंग एक झाड असं लावलंच पाहिजे. ते तुरीचं किंवा हे तुतीचं किंवा इतर काही झाडं की ज्यापासून चंदनाच्या झाडाला याचं अन्नद्रव्य मिळलं पाहिजे आणि यामुळं चंदनाचं झाड हे लवकर वाढ होत.
हां, म्हणजे परजीवीचा म्हणून सनी, होस्ट म्हणून सनी.
तर हे जे आहेत हे तुतीचे झाड आहेत आणि हे पाठीमागे एक शेड आहे, शेड तर हे तुतीचं शेड आहे. तर याच्यामध्ये रेशमी किड्याचं उत्पादन होतं आणि त्यापासून जे आपण बघितले असेल जसं पांढरे असतात आणि त्यापासून रेशीम तयार केली जाते. तर त्या किड्यांना जे अन्न लागतं तर या पानाचं हे अन्न असतं त्या किड्यांना खाण्यासाठी.
याची गोलाई किती होती दादा?
होईल ते 12-15 वर्षामध्ये जे होईल तेच होईल समजा.
चांगली.
हा जो समोर प्लॉट दिसत आहे हा तुतीचा आणि त्याच्यामध्ये लागवड केलेली आहे चंदनाची. तर असे छान प्रकारे हे चंदनाचे झाडं आलेले आहेत. बराच मोठा प्लॉट दिसत आहे हा.
ते त्याचंच.